ABP माझावर तुम्ही पाहताय majha mid day news. Mahadev Munde खून प्रकरणात police अधीक्षक navneet kawwat यांच्यासोबत तब्बल तासभर ज्ञानेश्वरी मुंडे यांची चर्चा झाली. या चर्चेनंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधला. मात्र याचवेळी विषारी द्रव्य प्राशन करून ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच सतर्कता दाखवत ज्ञानेश्वरी मुंडे यांना ताब्यात घेतलं. सध्या जिल्हा रुग्णालयात ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यावर उपचार सुरू आहेत. 18 महिन्यांपासून परळीतील व्यापारी mahadev munde त्यांच्या खून प्रकरणात एकाही आरोपीला अटक झाली नाही. त्यामुळे यातील आरोपींना अटक करून न्याय मिळावा अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे करतायत. आज police प्रशासनाला दिलेला ultimatum संपला आणि मुंडे यांनी police अधीक्षक कार्यालय गाठलं. मात्र police अधीक्षकांच्या भेटीनंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. दरम्यान ज्ञानेश्वरी मुंडे यांचा भाऊ satish phad यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
सगळ्या गोष्टी सकारात्मक झाल्या तरी देखील मग
सकारात्मक तर झालेच, मग आता लेडीजचं तुम्हाला तर माहिती, लेडीजचं समाधान झालं नाही. आता ती स्वतः खेटती इथपर्यंत. आता SP ऑफिसला नाही ना, म्हणजे IP साहेबाकडे दोनदा तीनदा आली. नंतर
पण कुठेतरी आता संयम तुटलाय असं वाटतंय का? कारण
संयम तिचा तुटला. तत्काळ निर्णय घेण्याची SP साहेबाला गरज आहे. पथक तयार करावं, काही बी करावं, तत्काळ त्यांना आरोपींना कोण आहेत ती अटक करावं.
सध्या अधिवेशन देखील सुरू आहे, अधिवेशन देखील सुरू आहे सध्या, त्याच्यामुळे.
अधिवेशनात कोणत्या तरी आमदारांना मुद्दा मांडायला पाहिजे, जे समोर आले त्यांना भेटायला, घरी भेटायला ते. अगर ताई आहे, सुप्रिया ताई, अगर पंकज ताई आहेत, धनुष शेठ आहेत, यांनी हे.